त्या माणसाच्या संदर्भात तुमच्या भावना नाही, त्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, कोणीही उपाशी राहू नये, कोणाचंही नुकसान होऊ नये. मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमची आहे तशी आमची आहे, त्याला अजिबात विरोध करणार नाही. फक्त इथे की त्या लोकांना एक वेळचं जेवण मिळत नाही. झाडाच्या खाली पालामध्ये राहणारा ओबीसीचा आत्ताही जवळपास 65 जाती आहे, त्याचा कोण विचार करणार आहे? त्याचा विचार करणार आहात की नाही तुम्ही? त्या उपेक्षित माणसाने कधी सूर्यचंद्र पाहिला नाही, प्रकाश पाहिला नाही. त्या माणसाच्या संदर्भात तुमच्या भावना नाही, त्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, कोणीही उपाशी राहू नये, कोणाचंही नुकसान होऊ नये. मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमची आहे तशी आमची आहे, त्याला अजिबात विरोध करणार नाही. पण बरोबरीनं आणायचा विळा कोण उचलेल? मी आभार मानतो विलासराव देशमुख साहेबांचे. 2004 साली और 2004 साली माननीय विलासराव देशमुख साहेबांनी स्कॉलरशिपची योजना आणली. राज्यातल्या पोरांना, ओबीसीच्या पोरांना 50% स्कॉलरशिप या राज्यात लागू झाली असेल तर ते केवळ विलासराव देशमुख साहेबांमुळे लागू झाली. 50% स्कॉलरशिप महाराष्ट्रात स्कॉलरशिप मिळत नव्हती. 430-35 संवर्गांना विषयाला ती लागू झाली. ती मागच्या वेळेस मी काही वाढवली, आता तुम्ही पुन्हा वाढवा. आज जर 2000 कोटी रुपये स्कॉलरशिपच्या रूपाने मिळत असतील 50%, 52% जातीला, 52% जातीला विलासराव देशमुखाचे पुण्य, त्यांचे मनस्वी आभार की त्यामुळे हा ओबीसीचा पोरगा थोडा शिकायला लागला आणि तो पुढे जायला लागला. तुम्ही आणलंय, कोणाची बुद्धी आहे, कोणाचं एवढं शहाणपण आहे? सगळ्या संस्थांना आपण समान आणू, असलं समान आणणार? ओबीसीची लोकसंख्या 52%, शेड्यूल कास्टची 13%, शेड्यूल ट्राईब 7%, मराठा समाज 16%, सगळ्याला समान. 35% सगळ्याला समान. 52% तेवढेच, 16% तेवढेच, 13% तेवढेच. आज ते पोरं बसलेत, आंदोलन करतायत, कशासाठी? अरे लोकसंख्येप्रमाणे द्या ना, ज्यांची लोकसंख्या जेवढी तेवढं दिलं पाहिजे. त्या खात्याची तुम्ही ओबीसी आहात. तुम्ही 52% लोकांना काल सांगितलं दादानी दिवे लावणार आहे का? नाही लावतील, मेणबत्त्या लावतील, नाही तर काहीतरी जाळतील. ज्याचं पोट असते ना उपाशी, त्याच्या वेदनाची जाणीव तुम्हाला नाही. ज्याच्या तोंडात घास नाही त्याच्या वेदनाची जाणीव नाही तुम्हाला. ज्याचं पोट भरलं असते त्याला दुसऱ्याचं दुःख कळत नाही. अरे तुम्ही त्या दुसऱ्याचं दुःख कळायला जावे ज्याच्या वंशी तेव्हा कळे. त्या वंशात गेला तर तुम्हाला कळेल, त्या वंशात तुम्ही गेला नाहीत म्हणून त्याला तुम्ही हिनवताय. PhD झालेला काय करेल, या केला काय करेल, काय दिवे लावेल, नको लावू देत दिवे, हिनवता कशाला?
तुम्ही काय दिवे डिग्री घेऊन दिवे लावलेत काय? आणि कोणाच्या बाजूला बसून कोण काय करता आणि कोण काय बोलला, बोलायला गेलो विषय मोठा येईल, मला राजकारण बोलायचं नाही. त्या ओबीसीच्या पोराला तुम्ही तेवढंच आम्ही सांगितलं, काल बोलतोय तिथे भुजबळ साहेब, काय भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे, तिकडे बसून जरा न्याय निवाडा करायचा, तिकडे मिळून घ्यायचे कॅबिनेटमध्ये.
पवार.
महाराष्ट्रापुढे सांगायचं छाती पडून आता ते काढायचंच राहिलं आतमध्ये, फाडल्याबरोबर काय निघते काही दिवसांनी समजेल. अशी फाडा मग बघा माझ्या छातीत काय दडलाय ते दिसेल, काही दिवसांनी दिसेल, आज नाही दिसणार पण ते चाललाय.
पण मध्ये मध्ये येतात.
काय दिसणार आहे पुढं, कोणाचा रुपडा दिसेल, कोणाची छबी दिसेल, कोणाचा चेहरा फाडल्यावर दिसेल.
एक काम करा ना,
आम्ही वाट पाहत आहोत. तिथे बसून तुम्ही द्या मिळून.
जे लोक आहेत
आम्ही तिथे होतो, कोरोनाचा काळ होता, आम्हाला 7 महिने फक्त काम करायला मिळाले.
त्यांची नावं द्या,
7 महिने कोरोनाचा काळ वगैरे, 7 महिन्याच्या काळामध्ये अनेक निर्णय घेतले, तुम्ही साक्षीदार आहात.
ठेवूया, म्हणजे रेकॉर्डवरती येईल त्या लोकांना बोलायचं होतं
तुम्ही पण काही निर्णय चांगले घेतलेत, तुम्ही चांगले निर्णय घेतले, हे ओबीसी साठी केलं.
केलं बरं. हो, पण ओव्हरऑल किती बोलायची, म्हणजे काय होईल, ॲटलिस्ट त्यांचं नाव अनाऊन्स केलं म्हणजे त्या मतदारसंघात ते दाखवू शकतात.
त्यावेळेस हे महोदय अजिबात बोलत नव्हते, शांत होते, काहीच करत नव्हते. मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर मी धडपडत होतो.
उपस्थित नाही, सदस्यांनी भाग घेण्यासाठी नावं दिलेली, आमचा प्रयत्न आहे सगळ्यांनी बोलावं म्हणून.
मी सांगितलं मला परवा नाही. त्यावेळेस मात्र हे शांत ऐकून घेत होते. मला अनेकांनी इथले असणाऱ्याची नावं घेतली मी, त्यांनी त्यावेळेस मला समर्थन दिलं.
नाही जर का वेळेअभावी सदस्यांनी आपलं मत लेखी द्यावं, पटलावर मी घेईन.
आज मात्र काय मिळत नाही. काय बोलले भाषणात? तुम्हाला भाषण वाचून नको बा बा मी मंगल ओबीसी म्हणजे सखी बार्टी सारखे ओबीसीचे प्रश्न सोडवा.
सगळ्यांचीच घ्यायला लागणार ना.
खरं तर खरं आहे बोललेत, पण तिथे बोलून काय तुमच्या कानात सांगायला पाहिजे. सावे साहेब जोरात नाही बोलतायत, हळू बोला. सावे साहेब हे जमवा ना, करा ना, सांगायला पाहिजे. सारथीला पैसे दिलेत, तुम्ही आम्हाला देत नाही, महाज्योतीला देत नाही. महाज्योतीमध्ये कोण? कुणबी मराठा महाज्योतीच आहे, मराठा कुणबी आहे, कुणबी आहे, सगळेच आहेत महाज्योतीमध्ये. सारथीला काय आम्ही पैसे 28 कोटी मागितलं, त्यांनीच बोलत, मी नाही बोलत. हे आरोप कोणाचे? भुजबळ साहेबांचे. अरे भुजबळ साहेब, तुम्ही आरोप करताय जे मिळवायचा अधिकार तुम्हाला दिलाय.
किती वेळ बोलले
मी तर साला 2च वर्ष मंत्री होतो, तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार मिळवा, नाहीतर लात मारा खुर्चीला, ताकद दाखवा, हिंमत दाखवा.
आपण?
तिथेच राहायचं, तिथेच बोलायचं, तिथेच खायचं आणि तिथेच चिडायचं, तिथेच मारायचं, तिथेच मारायचं.
थांबूया म्हणजे.
ही कुठली भूमिका आहे? याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे तुम्ही. कोणाचा पाठिंबा आहे? अरे चांगलं आहे, भलं होत असेल, स्वच्छ क्लीन चीट, आनंद होऊ द्यात क्लीन चीट, त्यांना द्या, जेवढ्याला देतात तेवढ्याला द्या. अध्यक्ष महोदय काय म्हटलं त्यांनी? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नियुक्त केल्या 75% मुला म्हणजे सर्वांना सरकार न्याय द्या ही आमची भूमिका आहे. पण सारथी एवढेच पैसे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.